नमस्कार. भूगोल हा शब्द ऐकला की काय आठवतं? शाळेतले ते नकाशे, ते पाठांतर, बरोबर ना? पण थांबा, भूगोल म्हणजे खरंच फक्त तेवढंच आहे का? चला तर मग आज भूगोलाकडे बघण्याचा एक एकदम नवा, एक रोमांचक दृष्टिकोन समजून घेऊया.
तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी भूगोल हा खरंच कंटाळवाणा विषय आहे का, यावर बोलूया. मग भूगोल दिनाबद्दल जाणून घेऊ, ज्यामुळे आपल्याला एक नवी दृष्टी मिळेल. या दिवसामागे कोण आहेत, म्हणजे आधुनिक भूगोलाचे जनक, त्यांची ओळख करून घेऊ. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग भाग, खेळातून भूगोल कसा शिकायचा. आणि हो, शेवटी या सगळ्यात आपली जबाबदारी काय आहे हेही पाहू.
चला मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. अनेकांना वाटतं, अरे यार, भूगोल किती कंटाळवाणा विषय आहे. पण खरंच तसं आहे का? म्हणजे बघा, भूगोल म्हणलं की डोळ्यासमोर काय येतं? देशांच्या राजधान्या, नद्यांची नावं, पर्वतांची उंची, हे सगळं पाठ करणं. शाळेतल्या आठवणी साधारणपणे अशाच असतात आपल्या सगळ्यांच्या, बरोबर ना? पण थांबा, भूगोलाची खरी व्याख्या याच्या खूप पलीकडे आहे आणि ती थेट आपल्या आयुष्याशी जोडलेली आहे, माहितीये? भूगोल म्हणजे फक्त नकाशे किंवा पाठांतर नाहीये, तो आहे मानव आणि पर्यावरण यांच्यातल्या नात्याचा अभ्यास. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण ज्या पृथ्वीवर राहतो तिच्याशी आपलं जे नातं आहे ना, ते समजून घेण्याचं शास्त्र म्हणजे भूगोल. आणि भूगोलाचं हेच खरं महत्त्व लोकांपर्यंत पोचावं यासाठी एक खास दिवस साजरा केला जातो. हा दिवस आपल्याला भूगोलाकडे एका अगदी नव्या नजरेनं बघण्याची संधी देतो.
आणि तो विशेष दिवस म्हणजे 14 जानेवारी. ही तारीख नक्की लक्षात ठेवा, कारण याच दिवशी आपण आपल्या जगाचा, म्हणजे पर्यायाने भूगोलाचा, एक प्रकारे उत्सव साजरा करतो.
तर हा 14 जानेवारीचा दिवस भूगोल दिन म्हणून साजरा होतो. पण हा दिवस फक्त एका विषयापुरता मर्यादित नाहीये. यामागे एका महान व्यक्तीचं कार्य आहे, त्यांची दूरदृष्टी आहे आणि त्यांचा सन्मान आहे. मग साहजिकच प्रश्न पडतो की कोण आहेत हे महान व्यक्तिमत्व? ते आहेत डॉक्टर CD Deshpande. एक असं नाव ज्यांनी भारतीय भूगोलाला एक पूर्णपणे नवी ओळख दिली.
डॉक्टर CD Deshpande यांना आधुनिक भारतीय भूगोलाचं जनक असं म्हटलं जातं. त्यांनी काय केलं माहितीये? त्यांनी भूगोलाच्या अभ्यासाला फक्त वर्णनापुरतं नाही ठेवलं, तर त्याला एक शास्त्रीय आणि प्रादेशिक बैठक दिली. त्यांच्यामुळेच भारतीय भूगोल जागतिक स्तरावर पोचला आणि म्हणूनच त्यांचा जन्मदिवस म्हणजे 14 जानेवारी आपण भूगोल दिन म्हणून साजरा करतो.
चला, आता या सगळ्यातल्या सगळ्यात मजेशीर भागाकडे वळूया. हा विषय इतका इंटरेस्टिंग कसा बनवता येईल, भूगोलाचं ज्ञान फक्त पुस्तकात न ठेवता खेळातून, ॲक्टिव्हिटीमधून कसं शिकता येईल, ते आता बघूया.
तर भूगोलाची गोडी लावण्यासाठी ना खूप भन्नाट मार्ग आहेत.
जसं की आपण मस्त प्रदर्शनं भरवू शकतो, नकाशांच्या स्पर्धा घेऊ शकतो, वेगवेगळ्या ठिकाणी फील्ड व्हिजिट्स करू शकतो, काही क्रिएटिव्ह कॉम्पिटिशन्स आणि हो, आजच्या काळात डिजिटल साधनांचा वापर तर हवाच.
आता प्रदर्शन म्हटलं की काय करता येईल? विचार करा. मुलं माती वापरून पर्वत, पठारं, नद्या यांचे मॉडेल्स बनवत आहेत किंवा आपल्या आजूबाजूला सापडणारे दगड, मातीचे नमुने गोळा करून ते डिस्प्ले करत आहेत. एवढंच नाही तर पाऊस कसा मोजतात ते पर्जन्यमापक यंत्राचं मॉडेल बनवून समजावून सांगत आहेत. किती भारी वाटेल हे!
आणि नकाशा तर भूगोलाचा जीव आहे. मग नकाशा भरण्याच्या स्पर्धा किंवा होकायंत्र घेऊन दिशा शोधण्याचे खेळ, किती मजा येईल. नकाशावरची ती सांकेतिक चिन्ह आणि खुणा ओळखायचे चॅलेंज. आणि आजकाल तर गुगल अर्थ वापरून चक्क आपल्या शाळेच्या परिसराचा नकाशा बनवता येतो. हे सगळं किती प्रॅक्टिकल आहे.
कारण खरं सांगायचं तर भूगोल हा काही चार भिंतींच्या आत शिकण्याचा विषय नाहीये. त्यासाठी बाहेर पडावंच लागतं. आपल्या जवळून वाहणारी नदी किंवा ओढा जाऊन बघा, त्याचं पात्र, वळणं, दगडधोंडे यांचं निरीक्षण करा किंवा एखाद्या हवामान केंद्राला भेट देऊन बघा की हवामानाचा अंदाज नेमका कसा लावला जातो. यातून जे शिकायला मिळतं ना, ते पुस्तकातून कधीच मिळत नाही.
याशिवाय अजून काय, तर भूगोलावरची एक जबरदस्त क्विज कॉम्पिटिशन, निसर्ग वाचवा, पाणी वाचवा अशा विषयांवर घोषवाक्य स्पर्धा. आणि हो, हे खूप महत्वाचं आहे, भूकंप किंवा पूर आला तर काय करायचं याची मॉक ड्रिल घेणं. हे फक्त शिक्षण नाही, तर हे लाईफ सेव्हिंग स्किल आहे. आणि आता एक सगळ्यात भन्नाट आयडिया, भौगोलिक वेशभूषा स्पर्धा. जरा कल्पना करून बघा, एखादा विद्यार्थी चक्क पृथ्वी बनून आलाय, एखादी विद्यार्थिनी नदी बनून तिची गोष्ट सांगतेय किंवा कोणीतरी ज्वालामुखी किंवा ढग बनून त्यामागचं सायन्स समजावून सांगतंय. यापेक्षा मजेशीर पद्धतीने अवघड कॉन्सेप्ट्स कशा शिकता येतील, बरोबर ना?
तर हे सगळे उपक्रम, स्पर्धा, हे सगळं खूप छान आहे. पण या एका दिवसाच्या सेलिब्रेशनच्या पलीकडे जाऊन आपली एक खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती म्हणजे यातून आपण जे काही शिकलो त्याला आपल्या कृतीत उतरवणं.
कारण या सगळ्या उपक्रमांमागचा खरा उद्देश काय आहे? तर भूगोल हा विषय मुलांना ओझं वाटायला नको, तो एक एन्जॉय करण्यासारखा अनुभव वाटला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्या मनात आपल्या निसर्गाबद्दल प्रेम, आदर निर्माण व्हायला हवा.
आणि हे एक वाक्य बघा, भूगोलाचं सगळं सार यात आहे. भूगोल म्हणजे फक्त डोंगरदऱ्यांचा अभ्यास नव्हे, तर मानवी अस्तित्वाची गाथा आहे. आपला इतिहास, आपलं वर्तमान, आपलं भविष्य, सगळं सगळं काही या भूगोलाशीच जोडलेलं आहे.
म्हणूनच या भूगोल दिनाच्या निमित्ताने आपण फक्त माहिती घेऊन थांबायचं नाहीये. आपण एक संकल्प करायचा आहे, आपल्या या पृथ्वीचं रक्षण करण्याचा, प्रदूषण कमी करण्याचा आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी कटिबद्ध होण्याचा. आणि जाता जाता एक सगळ्यात महत्त्वाचा विचार, हे कायम लक्षात ठेवा. पृथ्वी वाचली तरच मानव वाचेल. ही फक्त एक घोषणा नाहीये, हे आपल्या अस्तित्वाचं अंतिम सत्य आहे. यावर विचार नक्की करा.